वेल्डिंग उपकरणं आणि अवजारं. वेल्डिंग करताना काही विशिष्ट साधनं आणि अवजारांची सतत गरज पडते. त्यांच्या साहाय्याने वेल्डिंग करणं सोपं होतं आणि वेळही वाचतो. त्याविषयी अधिक जाणून घेऊया. ही अवजारं दोन प्रकारची असतात. विजेवर चालणारी पॉवर टूल्स आणि आपण हाताने चालवतो ती hand tools. Power tools. Arc welding machine. या मशीनच्या सहाय्याने वेल्डिंगसाठी करंट सप्लाय केला जातो. गरजेनुसार व्होल्टेज आणि करंट कमी जास्त करण्याची सोय या मशीनमध्ये असते. इलेक्ट्रिक करंट दोन प्रकारचे असतात, डायरेक्ट करंट आणि अल्टरनेट करंट. डायरेक्ट करंटवर चालणाऱ्या वेल्डिंग मशीनला डायरेक्ट करंट वेल्डिंग मशीन किंवा DC welding machine म्हटलं जातं आणि अल्टरनेट करंटवर चालणाऱ्या वेल्डिंग मशीनला अल्टरनेट करंट वेल्डिंग मशीन किंवा AC welding machine म्हटलं जातं. DC welding machine. Direct current तयार करण्यासाठी कोणत्या मशीनचा वापर केला जातो त्यावर DC welding मशीनचे प्रकार ठरतात. पहिला प्रकार DC motor generator welding machine, दुसरा प्रकार इन्व्हर्टर DC welding machine आणि तिसरा प्रकार म्हणजे इंजिन जनरेटर वेल्डिंग मशीन. आजकाल बहुतांश ठिकाणी इन्व्हर्टर DC welding मशीनचा वापर केला जातो. विजेची सोय नसलेल्या दूरवरच्या ठिकाणी इंजिन जनरेटर वेल्डिंग मशीनचा वापर केला जातो. अल्टरनेट करंट वेल्डिंग मशीन म्हणजे AC transformer welding machine. हे स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर मशीन आहे. यामध्ये एअर कूल आणि ऑइल कूल असे दोन प्रकार असतात. मात्र एअर कूल ट्रान्सफॉर्मर मशीनचा वापर जास्त केला जातो. Power saw machine. Power saw मशीनचा उपयोग धातू कापण्यासाठी केला जातो. यामध्ये 14 इंचाचं कटिंग ब्लेड लावावं लागतं. ग्राइंडिंग मशीन. ग्राइंडिंग मशीनच्या मदतीने धातूचा खडबडीत पृष्ठभाग गुळगुळीत केला जातो. हे काम ग्राइंडिंग मशीनवर असलेल्या ग्राइंडिंग व्हीलच्या साहाय्यानं केलं जातं. ड्रिल मशीन. धातूला छिद्र पाडण्यासाठी ड्रिल मशीनचा वापर केला जातो. इलेक्ट्रोड होल्डर. वेल्डिंग करताना इलेक्ट्रोड पकडण्यासाठी इलेक्ट्रोड होल्डरचा उपयोग केला जातो.
Welding cable, electrode holder आणि वर्कपीस. म्हणजे ज्या धातूला वेल्ड करायचं आहे त्याला वेल्डिंग मशीनने वीज देण्यासाठी वेल्डिंग केबलचा वापर करतात. वेल्डिंग केबल ही एक विजेची तार असते. अर्थ क्लॅम्प. जॉब आणि वेल्डिंग टेबलला अर्थिंग केबलशी जोडण्यासाठी अर्थ क्लॅम्पिंगचा वापर केला जातो. चिपिंग हॅमर. चिपिंग हॅमर हलका आणि टोकदार असतो. स्लॅग आणि स्टॉपर काढण्यासाठी चिपिंग हॅमर वापरला जातो. वेल्डिंग करताना फ्लक्सचा वापर केला जातो. वेल्डिंग झाल्यानंतर वेल्डवर राहिलेल्या फ्लक्सच्या थराला स्लॅग म्हणतात. वायर ब्रश. बीडच्या टोकावरील स्लॅग काढण्यासाठी वायर ब्रशचा उपयोग होतो. कानस किंवा फाईल. वेल्डिंग घासण्यासाठी किंवा साफ करण्यासाठी फाईल म्हणजेच कांचीचा वापर केला जातो. फाईल हाय कार्बन स्टील पासून बनवली जाते. स्क्रायबर. स्क्रायबर हे एक टोकदार अवजार असून त्याचा वापर जॉबवर मार्किंग करण्यासाठी केला जातो.
हातोडा.
वेल्डिंग करताना वस्तूंच्या पृष्ठभागावर ठोकण्यासाठी हातोडा वापरतात. चष्मा. डोळ्यांच्या संरक्षणासाठी चष्म्याचा उपयोग केला जातो. वेल्डिंग हेल्मेट. आर्क वेल्डिंगमध्ये डोळ्यांना इजा पोचवणारी अल्ट्राव्हायोलेट आणि इन्फ्रारेड किरणं असतात. त्यापासून डोळ्यांचं संरक्षण करण्यासाठी वेल्डिंग हेल्मेट घातलं जातं. टॉंग्स. टॉंग्स म्हणजे सांडशी. गरम जॉब पकडणे, उचलणे, इकडून तिकडे ठेवणे ह्यासाठी सांडशी वापरली जाते. टॉंग्स म्हणजेच सांडशी. मऊ लोखंडापासून ही बनवली जाते.
Try square.
हे एक कोन मोजण्याचं साधन आहे. ह्याचा उपयोग वर्कपीसवर मार्किंग करण्यासाठी आणि वर्कपीसचा कोन मोजण्यासाठी केला जातो. इलेक्ट्रोड. इलेक्ट्रोड म्हणजे धातूची तार. वेल्डिंगचं इलेक्ट्रिक सर्किट पूर्ण करण्यासाठी आणि दोन धातू जोडण्यासाठी फिलर म्हणून इलेक्ट्रोडचा वापर केला जातो. आज आपण वेल्डिंगमध्ये वापरल्या जाणाऱ्या उपकरणांची माहिती घेतली.
आता तुम्ही तुमच्या जवळच्या वेल्डिंगच्या वर्कशॉपमध्ये जाऊन यापैकी कोणकोणती उपकरणं त्यांच्याजवळ आहेत ते पहा.